नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? आपल्या चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे. तर आ आता आता एक आज संडे आणि त्याच्यानंतर वेनसडे आहे, म्हणजे याच्यानंतर श्रावण लागणार आहे, नॉनव्हेज नाही करता येणार आहे. सो आज आमचा नॉनव्हेजचा चांगल्या पद्धतीचा बेत आहे. तर आज मी तुम्हाला जी रेसिपी दाखवणार आहे ती कोळंबी भाताची रेसिपी दाखवणार आहे आणि चिकन फ्रायची रेसिपी दाखवणार आहे. असे दोन तुम्हाला रेसिपी मी आज दाखवणार आहेत. तर पटापट आपण बघून घेऊया आता कोळंबी भात आणि चिकन फ्राय कसं केलं जातं. तर चला तर मग बघूया आता आपण पहिली रेसिपी ही चिकन फ्रायसाठी आपल्याला मॅरिनेशन करून ठेवायचं आहे. तर आपण चिकन फ्राय कसं करायची त्याची रेसिपी आता अगोदर अगोदर बघून घेऊया. तर बघा, चिकन फ्रायसाठी हे चिकन मी बोनलेस चिकन घेतलेलं आहे. हे एक शंभर दीडशे रुपयाचं चिकन आहे. तर ते बोनलेस चिकन चांगलं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी काय काय घालणार आहे बघा. आता हा जो मी मसाला बनवलेला आहे तो हा आहे अद्रक, लसूण आणि कोथिंबीर एवढंच हे मी वाटून घेतलेलं आहे. तर हे मी दोन टेबलस्पून ह्याच्यामध्ये घालणार आहे. दोन ते तीन टेबलस्पून घातलं तरी चालेल. त्याच्यानंतर तुम्ही आता त्याच्यामध्ये घालणार आहात लाल मिरची पावडर दोन टेबलस्पून. आणि हा जो आहे आपला एव्हरेस्टचा चिकन मसाला आहे तो तीन ते चार टेबलस्पून आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत. एक टेबलस्पून आपण दही घालणार आहोत. चवीनुसार मीठ घालणार आहोत आणि एक अंड जे आहे ते फोडून आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत. पूर्ण एक अंड घालायचं आहे फोडून. ह्याच्यामध्येच एक टेबलस्पून आपण कॉर्नफ्लॉवर घालणार आहोत. ठीक आहे. आणि हे सगळे जिन्नस जे आहे आता आपण एकत्र करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपण हे सगळं मॅरिनेशन करून ठेवलेलं आहे. आता हे कमीत कमी तासाभरासाठी आपल्याला असं रूम टेम्परेचरवरती ठेवायचं आहे. त्याच्यानंतर मग आपण फ्राय कसं करायचं आहे ते बघूया. मग तोपर्यंत आपण कोळंबी भातासाठी काय काय आपल्याला साहित्य लागणार आहे ते बघून घेऊया. तर बघा, आता आपण कोळंबी भातासाठी काय काय आपल्याला साहित्य लागणार आहे ते बघून घ्यायचं आहे. ही कोळंबी आहे, ही मी दोनशे रुपयाची कोळंबी घेतलेली आहे. त्याला मीठ आणि हळद लावून ठेवली होती. त्याच्यानंतर मी हा जो मसाला केला आहे तर तो अद्रक, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर आणि धने हे मिक्स करून मी तो मसाला बनवलेला आहे. परत एकदा सांगते, सहा ते सात लसणाच्या पाकळ्या, अर्ध अद्रक, त्याच्यानंतर सात ते आठ हिरव्या मिरच्या तिखटवाल्या, थोडेसे धने आणि कोथिंबीर हे मिक्स करून मी हा मसाला बनवलेला आहे. हे चार ते पाच मीडियम आकाराचे टोमॅटो आहेत, ते बारीक चिरून घेतलेले आहेत. हे चार ते पाच कांदे आहेत, ते मोठ्या मोठ्या स्लाईसमध्ये मी कट करून घेतलेले आहेत, म्हणजे उभे कट केलेले आहेत. ही लॉट्स ऑफ अशी कोथिंबीर आहे आणि हा आहे पुदिना. तर आता आपण बघूया कोळंबी भात आपला कसा केला जातो. हे जे आहेत बासमती तांदूळ आहे हा, आणि हा आता मी तासाभरासाठी भिजत घातलेला आहे. हे बघा, ही वाटी आहे ते तीन वाट्या हा बासमती तांदूळ घेतलेला आहे मी. आता एक टोप ठेवला आहे आणि त्याच्यामध्ये आता मी दोन टेबलस्पून तूप टाकणार आहे आणि थोडंसं तेल मिक्स करणार आहे. ह्याच्यामध्ये मी बाकी कोणतेही खडे मसाले घालणार नाही आहे, फक्त मी तमालपत्र घालणार आहे. तमालपत्र थोडंसं घालायचं आहे, थोडं तडतड होऊन द्यायचं आहे. हे बघा, आता मी याच्यामध्ये कांदा घातला आहे आणि तो कांदा आता आपण गोल्डन ब्राऊन कलरचा होऊन द्यायचा आहे. बघा, कांदा थोडा लवकर भाजला जावा म्हणून त्याच्यामध्ये थोडंसं आपण हळद घालणार आहोत आणि थोडंसं आपण मीठ घालणार आहोत. त्याच्याने आपला कांदा थोडा लवकर भाजला जातो. हे बघा, हे चांगलं आपण हलवून घ्यायचं आहे आणि हा कांदा चांगला थोडासा खरपूस भाजून घ्यायचा आहे गोल्डन ब्राऊन कलर होईपर्यंत. हे बघा, तुम्ही बघत असाल आपला कांदा हा गोल्डन ब्राऊन कलरचा होत आलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण घालणार आहोत टोमॅटो. टोमॅटो हा थोडा जास्त घालायचा आहे, जेणेकरून त्यातली टेस्ट ही एकदम चांगली मस्त येते. मग टोमॅटो हा थोडा जास्त घालायचा आहे आणि तो चांगला स्मॅश करून द्यायचा, म्हणजे शिजवून घ्यायचा आहे तो चांगला. एक पाच मिनिटापर्यंत चांगला शिजवून घ्यायचा, तो नरम होऊन दिला पाहिजे. हे बघा, टोमॅटो पण आपला चांगला नरम झालेला आहे याच्यामध्ये. आता हा जो आपण मसाला वाटलेला होता तो मसाला याच्यामध्ये घालायचा आहे आणि तो चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. हे बघा, हा मसाला आपला चांगला मिक्स झाला आहे. त्याच्यामध्ये आता आपण थोडीशी लाल मिरची पावडर टाकायची आहे आणि थोडीशी हळद घालायची आहे. आपण थोडंसं मीठ मगाशी टाकलं होतं, पण अजून थोडंसं अजून टाकायचं आहे आणि आता हे मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. हे चांगलं मिक्स झालेलं आहे. आता ही जी आपली कोळंबी आहे ती आपण आता ह्याच्यामध्ये घालायची आहे. याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची आहे, थोडासा पुदिना घालायचा आहे आणि हे चांगलं मिक्स करून एक दोन मिनिटापर्यंत थोडीशी एक वाफ काढून द्यायची आहे. हे बघा, हे चांगलं असं शिजवून आपण द्यायचं आहे. हे चांगलं मिक्स झालेलं आहे. मीडियम गॅसवरती आपल्याला ही एक वाफ काढून द्यायची आहे, झाकण ठेवून वाफ काढायची आहे. बघा, आपण आता ही चांगली वाफ काढून घेतली आहे. थोडीशी कोळंबी नरम झालेली आहे त्याच्यामध्ये. आता आपण जो भिजवलेला तांदूळ होता तो आता आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. हे बघा, मी आता ह्याच्यामध्ये भिजवलेला तांदूळ घातला आहे आणि त्याला चांगलं असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता या तीन वाटी जी होतं ती आपला तांदूळ होता, तर एवढेच वाटी आपण आता काय करायचं आहे, पाणी घालायचं आहे. मग आता तीन वाटी होतं तर डबल पाणी मोस्टली लागतं, तर आपण हे पाच वाटी घालायचं आहे. हे बघा, मी सेम पाच वाटी पाणी घेतलं आहे.
आणि ते आता पाच वाटी पाणी मी ह्याच्यामध्ये घातलं आहे. एक वाटी कमी घालायचं आहे, कारण आपण जो मसाला वगैरे केलेला असतो ना तो त्याच्यामध्ये असतं. ह्याच्यामध्ये मी कोणत्याही प्रकारचे खडे मसाले घातलेले नाही आहे. हे मी बिर्याणी टाईप नाही केलेला, हा मी कोळंबी भात केलेला आहे. सो असा सिंपल पद्धतीचा मी कोळंबी भात केलेला आहे. आता ह्याच्यावरती परत थोडंसं आपण गार्निशिंगसाठी कोथिंबीर घालूया आणि ह्याच्यावरती झाकण ठेवून तुम्ही आता हे वीस मिनिटासाठी मीडियम गॅसवरती शिजवून द्यायचं आहे. हे बघा, एकदा आता मध्ये दहा ते बारा मिनिटानंतर झाकण काढून एकदा हा भात हलवून बघायचा आहे आणि तो एकदाच हलवायचा आहे, प्रत्येक वेळेला हलवायचा नाही, जेणेकरून तो भात तुटला नाही पाहिजे, असा अक्काच राहिला पाहिजे. एकदा हलवून परत दहा मिनिटासाठी आपण झाकण ठेवायचं आहे. चला तर आता आपण बघूया एक वीस मिनिटानंतर. आ हा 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 किती सुंदर असा बघा आपला कोळंबी भात झालेला आहे. सुट्टा एकदम झालेला आहे आणि मस्त असं बघा कोळंबी पण चांगली मस्त अशी शिजलेली आहे. एकदम छान असा सुंदर झालेला आहे. मी तुम्हाला नंतर सर्व करून पण दाखवणार आहे. अतिशय सुंदर असा हा कोळंबी भात झालेला आहे. सुगंध मस्त दरवळत सुटलेला आहे. आणि अशा सोप्या पद्धतीने तुम्ही कोळंबी भात करू शकता. तर आता आपण हे साईडला ठेवूया, नंतर मी तुम्हाला सर्व करून दाखवते. आता आपण ते चिकन जे मॅरिनेशनला ठेवलं होतं ते आता आपण फ्राय कसं करायचं आहे ते बघूया. हे बघा, आता आपण हे चिकन फ्राय करून घेऊया. एक मी कढई ठेवली आहे आणि त्याच्यामध्ये मी तेल घातलेलं आहे. तेल चांगलं तडतड फ्राय होऊन देत आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर आता ऑलरेडी आपण ह्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर वगैरे टाकलेला होता, सो म्हणून आपण आता परत त्याला कॉर्नफ्लॉवरमध्ये डीप करणार नाही आहोत, डायरेक्ट आपण फ्रायला घालणार आहोत आता. हे बघा, हे असे आपण डायरेक्ट आता फ्रायला घालून घेऊया. आणि हे मीडियम गॅसवरती आता चांगले फ्राय करून घेऊया आपण आता. हे बघा, मस्त असे खरपूस आपले फ्राय झालेले आहेत हे चिकन फ्राय. हे आता आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. हे बघा, सुंदर असा कलर आलेला आहे. दाखवते मी तुम्हाला सगळेच. हे बघा, किती छान असा मस्त असा सुंदर कलर आहे आलेला आहे. असंच आपण त्याच्यासारखे दुसरे पण फ्राय करून घेऊया.
हे बघा, अशा पद्धतीने आपले सुंदर असे चिकन फ्राय झालेले आहेत. हे बघा, तुम्ही बघत असाल. आता मी ह्याच्यावरती थोडासा कढीपत्ता जो आहे तो फ्राय केलेला आहे आणि तो त्याच्यावरती घालते मी, आणि चाट मसाला घालणार आहे. हे बघा, असं चाट मसाल्याने चांगलं असं त्याला मी स्प्रेड करून घेणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने सुंदर असं चिकन फ्राय रेडी झालेलं आहे. तुम्ही बघत असाल किती छान दिसतंय बघा. तोडून पण गरम येते. हे बघा, तोडून दाखवते मी तुम्हाला, किती मस्त शिजलेलं पण आहे. तर तुम्हाला कोळंबी भात आणि चिकन फ्राय तुम्हाला दाखवते मी सगळं. ॲक्च्युली मी बरेच पदार्थ बनवलेले आहेत, ते तुम्हाला एंडिंगला मी तुम्हाला पूर्ण प्लेट दाखवते, पण रेसिपी मी या दोन पदार्थांचीच दाखवलेली आहे. तर मी तुम्हाला दाखवते, थांबा आता. हे बघा, हा आपला कोळंबी भात मस्त असा झालेला आहे, सुटसुटीत कोळंबी भात झालेला आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा हा कोळंबी भात. आणि हे आपले जे चिकन फ्राय आहेत ते आहेत, हे पण एकदम अतिशय सुंदर झालेले आहेत. तर ह्या दोन्ही रेसिपी मी तुम्हाला आज दाखवल्या होत्या, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि आजच्या दोन्ही रेसिपी तुम्हाला कशा वाटल्या हे मला नक्की कमेंटमध्ये तुम्ही सांगा की त्या कोळंबी भाताची रेसिपी आणि चिकन फ्रायची रेसिपी. तर आज मी अशा प्रकारचे बरेच पदार्थ बनवलेले आहेत. कोळंबी भात आहे, आंबोळी आहे, हे मालवणी चिकन आहे, पॉपलेट फ्राय आहे, कांदा आणि लिंबू, असे मी प सगळे पदार्थ बनवलेले आहेत. तर अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपण पुन्हा एकदा भेटूया. Till then take care, bye.